जडत आणि जडत पंचक्रोशीच्या रसिकांना मर्तन खानदेश भूषण भगत सम्राट रतनभाऊ नगरदेवडीकर, चिरंजीव सोमनाथ भाऊ नगरदेवडीकर या पार्टीचा मानाचा मुजरा. रसिको, रात्री हा कार्यक्रम गांधी पुरोधा गांधीच्या यात्रेवरती होता. तिथे तीन चार तमाशे होते. तिथून ही पार्टी आपल्या पवित्र पायाच्या सेवेसाठी या ठिकाणी आयोजित केले आहे. तमाशा तुमच्यासाठी आहे आणि आम्ही सुद्धा तुमच्यासाठी आलो आहे. तुमच्याकडून आम्हाला काही नको, पाहिजे फक्त शांतता. तुम्ही जेवढी शांतता ठेवणार तेवढी कार्यक्रमाला मजा येणार. ही शांतता तुम्ही आतापर्यंत ठेवली, ही शांतता सकाळच्या साडेचार पाच वाजेपर्यंत आम्हा कलावंतांना तुमच्याकडून पाहिजे. शेवट याचं नाव तमाशा आहे. तमाशा तन्मन्माचा नाश करणारा हा तमाशा. रात्रभरमधून आमच्या मुखातून काही शब्द निघतील, त्या शब्दाची माफी चार खेळाच्या रसी गावातील रसिक सरपंच साहेब, पोलीस पाटील साहेब, ग्रामपंचायत सदस्य, यात्रे बंदोबस्ताले हेड कॉन्स्टेबल साहेब, हवालदार साहेब यांच्याकडे या शब्दाची माफी मिळेल अशी आम्ही आशा बाळगतो. शेवट म्हण केली, बोलणाऱ्याचा बोल, चालणाऱ्याचा बोल, लिहिणाऱ्याचा टाक, गाणाऱ्याचा गळा या निर्दय जाऊ कधी घसरेल याचा नेहमी सांगता येत नाही, म्हणून त्या शब्दांची माफी असावं. आता ही झाली आमची गण आणि गवळण. आता गण गवळण म्हणजे प्रत्येक तमाशातून लावून दिले. सांगितले की तमाशातून पाहिजे राधा आणि कृष्ण, नाटकातून पाहिजे राधा आणि कृष्ण, चित्रपटातून पाहिजे राधा आणि कृष्ण. राधा कृष्णाशी कुठलेही कामं सफल होत नाही, म्हणून ही पारंपरिक गण गवळण आम्हाला घ्यावंच लागते. आता झाली गण आणि गवळण. आता शेवटची पारंपरिक कृष्णाची ग्रुप गवळण. ती गवळण झाली म्हणजे पुन्हा तुम्ही दहा मिनिटात पोट भरून हसणार अशी नाटिका घेऊ. ती नाटिका झाली म्हणजे अडीच ते दोन तास आपण रंगबाजीकडे वळू. नॉनस्टॉप रंगबाजी होईल. तुमच्या आवडीचे हिंदी, मराठी, अहिराणी, खानदेशी लोकगीतं आपल्या पुढे सादर होतील. त्यानंतर वगनाट्य, वगनाट्य सुद्धा छान आणि सुंदर करू. पाहिजे फक्त शांतता. याला म्हण केली, डोंगराच्या आवडी समुद्राचं मीठ, डोंगराच्या आवडी समुद्राचं मीठ, त्यांची भेट होते का समयाशी. तुम्ही वृक्ष आम्ही पक्ष आलो तुमच्या छायेशी, नका धुडकून लावूया गरीब कलावंताशी, हीच आशा करतो तुमच्या पवित्र चरणाशी. तर ऐकूया शेवटची कृष्णाची गुरु गौडान गुरु गुरु गौडान.